मराठा आरक्षणासाठी सोलापूर जिल्ह्यातून पंचवीस हजार वाहनांसह समाज बांधव सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या दिशेने निघणार असल्याचं सकल मराठा समाज संघटनेनं सांगितलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाला सकल मराठा समाजाचा पाठिंबा असल्याचंही जाहीर केलंय. ही माहिती सोलापूर पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
सोलापूर जिल्ह्यातून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता पंचवीस हजार वाहनांसह मोठा मोर्चा मुंबईकडे रवाना होणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून हा मोर्चा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघेल. सकल मराठा समाजाचे माऊली पवार यांनी सांगितले की मागण्या मान्य होईपर्यंत मराठा समाज मागे हटणार नाही. यावेळी त्यांनी मुंबईच्या समुद्राला मराठा समाजाच्या लाटेची जोड मिळेल असेही म्हटले. मराठा समाजाच्या या आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे होणाऱ्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला समर्थन देण्यासाठी व मराठा समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी सोलापूर सकल मराठा समाज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने पंचवीस हजार टू व्हीलर, फोर व्हीलर, माल वाहतुकीची वाहनं, ट्रॅक्टर असतील, पाण्याचे टँकर असतील आणि ॲम्ब्युलन्स हा मोठा ताफा घेऊन सकल मराठा समाज सत्तावीस आणि अठ्ठावीस रोजी मुंबईच्या दिशेने जाणार असून संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागील दोन ते अडीच वर्षापासून सरकारला आव्हान करतायत. सात ते आठ वेळा उपोषण केलंय तरी हे गेंड्याचं कातडीचं सरकार आम्हाला न्याय देत नाहीये. संविधानातलं जिथं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या तरीही आरक्षण द्यायची मराठा समाजाला भूमिका सरकारची दिसत नाही. फसवं आरक्षण एस सी बी सी दहा टक्के सरकार देऊन ज्या प्रकारे मराठा तरुणांच्या भविष्याशी हे सरकार खेळतंय त्याचा निषेध आणि आम्ही मागतोय पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीतून त्या आरक्षणाला सरकार नकार देतंय आणि पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज मुंबईतून माघार फिरणार नाही. सरकारला अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही दोन दिवस त्यांच्याकडे आहेत. आमच्या सर्व मागण्या मान्य कराव्या, अन्यथा होणारे जे काय परिणाम आहेत त्याला सरकारला सामोरं जावं लागेल आणि ते होणाऱ्या परिस्थितीला सरकार जबाबदार असेल.